काही वर्षांपूर्वीची गोष्ट. मी थोडे दिवस वाईला राहिले होते. त्याच वाड्यात मराठ्याचे एक तरुण जोडपे होते. नवरा उत्तमपैकी गवंडी होता व बायको एक दोन घरी मोलमजुरी करी. दोघेही देखणी, हसतमुख, नेहमी ठाकठीक पोशाख केलेली अशी असायची. मी ज्यांच्या घरी राहिले होते त्यांना म्हटले, कसा जोडा छान आहे नाही? ते वयस्क गृहस्थ व त्यांच्या पत्नी दोघेही एकदम म्हणाले, अहो दिसायला छान असून काय उपयोग, तो माणूस फार निर्दय आहे. महिना पंधरवाड्यात एकदा तरी बायकोला मारतो. मी म्हटले, ती तर चांगली आनंदी आणि अंगापिंडाने गुटगुटीत दिसते, तिला माराचे काही फारसे वाटत नाहीसे दिसते. छे छे, काका मान हलवून म्हणाले, हे तुमचे उद्गार फारच अनुदार आहेत. तिला म्हणे माराचे काही वाटत नाही, जणू काय ही रीतच आहे नवरा बायकोची. मी ताबडतोब उत्तरले, हे पहा, आपण पुढचे चार दिवस या तालुक्यात हिंडणार आहोत ना, तर मी माझे काम करीन आणि तुम्ही भेटेल त्या शेतकऱ्याला तो बायकोला कधी मारतो का नाही ते विचारा. हो ना करता करता तसे करायचे ठरले व पुढच्या चार दिवस काकांनी प्रत्येक शेतकऱ्याला विचारले, काय हो, कधी बायकोला मारता का? आणि त्यांना उत्तर मिळायचे, हा, रोजच नाही काय, कधी मधी लागतेच मारावे. काका बिचारे सुधारक, त्यातून अमेरिकेचे पाणी चाखून आलेले. प्रत्येकाकडून हे उत्तर मिळालेले ऐकून त्यांचे हृदय कसे पिळवटून निघायचे. वाईला परत येताना एक खोल निश्वास टाकून ते मला म्हणाले, खरोखर हिंदुस्थानातले पुरुष सुसंस्कृत कधी होणार कोण जाणे. शिक्षणाने ह्या कार्याला किती वर्ष लागतीलसे वाटते तुम्हाला? काकांच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे मी टाळले, कारण सुसंस्कृत काय आणि असंस्कृत काय आणि कोण सुसंस्कृत याबद्दल मला उमजच पडत नव्हता. मी समाजातील गोष्टी फक्त पाहत होते आणि संस्कृतीची व्याख्या करणे दिवसेंदिवस मला जास्त जास्तच अवघड वाटू लागले होते. असाच दुसरा एक अनुभव आठवला. बालगुन्हेगाराच्या न्यायालयातली गोष्ट. आमच्या पुढे एक तरुण जोडपे हजर झाले होते. नवऱ्याची फिर्याद होती की बायको सासरी राहत नाही, सारा वेळ माहेरी पळून जाते. बायको म्हणे नवरा मारतो. नवऱ्याबरोबर त्याचे आईबाप व बायकोबरोबर तिचे आईबाप आले होते आणि दोघेही आपापल्या लेकरांना भर देत होते. आम्ही बायकोला नवऱ्याच्या स्वाधीन केले व त्याच्याकडून लिहून घेतले की बायकोला मारणार नाही. ते जोडपे व त्यांच्याबरोबरचा परिवार निघून गेला. पण परत पंधरा दिवसांनी ही भांडणारी जोडी माघारी आली. परत त्यांच्या कटकटी चालू झाल्या. मी पाहिले तो नवरा बायकोत खोड ठेवायला जागा नव्हती. तो चांगला जवान वीस वर्षांचा होता. ती त्याला शोभेशी चांगली देखणी, धडधाकट, वयाने सुमारी चौदा साडेचौदाची अशी होती.
मी विचारले, काय रे, बायकोला मारतोस का? तसे तो जरा शर्मेनेच म्हणाला, मी कसला मारतो जी, जव्हा तव्हा मला कोडताचा धाक दाखवते. तिच्या तोंडावर थोडे तुच्छतेचे व विजयाचे हसू झळकले. मी थोडा विचार करून बायकोच्या आईबापांना व नवऱ्याच्या आईबापांना या जोडप्यांच्या बिऱ्हाडी यायला बंदी केली. दोघांकडून जामीन लिहून घेतला आणि नवरा बायकोला जायला सांगितले. माझा ऑफिसर मला विचारतो, नवऱ्याकडून न मारण्याबद्दल घेतलेला करार संपला आहे, तो परत लिहून घेतला पाहिजे. मी मानेनेच नकार देऊन त्या जोडप्याची बोळवण करून सहा महिन्यांनी परत कोर्टात हजर राहण्याचा हुकूम दिला. ते प्रकरण गेल्यावर सगळ्यांनी मला विचारले, आता त्याने तिचा जीव घेतला तर? मी म्हटले, पाहूया काय होते ते. तुम्ही लांबून नजर ठेवा आणि सतरांदा जाऊन त्यांना सतावू नका. मी हे सर्व जवळजवळ विसरून गेले होते. तो सहा महिन्यांनी ऑफिसरने आणून दोघांनाही हजर केले. काय रे, ठीक चालले आहे ना? नवरा ह्या कानापासून त्या कानापर्यंत हसत म्हणाला, हा जी. बायकोला विचारले, काय ग, तुझं म्हणणं काय आहे? ती आज माझ्या डोळ्याला डोळा भिडवायला तयार नव्हती. तिचा बेगुमानपणा पार नाहीसा झाला होता. मी तिला परत विचारले, नवरा मारतो का ग? फार नाही जी, तिने उत्तर दिले. दोघांनाही काहीतरी बोलायचे होते, पण ती तेथेच घोटाळत उभी होती. इतक्यात तिची आई पुढे झाली व मुलीला माहेराला न्यायचे दिवस आता आहेत, नेऊ का म्हणून विचारू लागली. मी मुकाट्याने दोघा व्याह्या व्याह्यांची बंदी उठवली आणि शेवट समाधानकारक लागला असा शेरा मारून केस निकालात काढली. आज या पूर्वीच्या गोष्टी पुन्हा आठवल्या. गाडीत मनस्वी गर्दी होती. दुसऱ्या वर्गात सुद्धा लोक उभे होते. मी माझ्या पेटीवर एका कोपऱ्यात बसले होते. तो माझे लक्ष पुढेच उभ्या राहिलेल्या एका तरुण बाईकडे गेले व मी तिला माझ्याजवळच पेटीवर जागा करून बसायला बोलावले. गेला अर्धा तास स्टेशनवर इकडे तिकडे जाताना मी तिला पाहिले होते. आम्ही अगदी जवळजवळ खेटूनच माझ्या लहानशा पेटीवर बसलो. तिने थोड्या वेळाने मला विचारले, तुम्ही अमक्या अमक्या ना? मी होय म्हणून अर्थातच तिला तुम्ही कोण म्हणून प्रश्न केला. तिने आपले नाव सांगितले. मी म्हटले, हां, तुमच्या कविता मी वाचल्या आहेत, त्याच ना तुम्ही? तिचा काळा सावळा पण मोहक चेहरा आनंदाने खुलला. मला तिचा चेहरा गोड व निर्व्याज वाटला. तिचे बोलणे सरळ व खुलास होते. बांधा ठेंगणासाच होता. अंगापिंडानेही ती चांगली सशक्त दिसली. थोडक्यात सांगायचे म्हणजे चार महाराष्ट्रीय बाया असतात तशी ती होती. तिने मोठ्या उल्हासाने आपल्या कामाची माहिती दिली. आपले मुख्य कसे दिलदार आहेत, त्यांचे बोलणे चालणे कसे मनमोकळे असते, काही चुकले तर ते कसे नीट समजावून सांगतात वगैरे गोष्टी मला ऐकवल्या.
तिच्या कचेरीतील मुख्य मला ठाऊक होते. कोणावरही चटकन छाप बसावी असे ते होते. त्यांचा देह धिप्पाड, त्यांचे हसणे सातमजली, त्यांचे बोलणे मोठ्यांदा. ज्याला मध्यम स्थितीतील लोक पापभीरूपणा म्हणतात त्याचा अभाव. स्वभावाने दुष्ट व क्षुद्र नव्हते, पण एकदा शत्रुत्व आले तर शाब्दिक व वेळ पडल्यास शारीरिक हल्ला करण्यास मागे पुढे न पाहणारे असे होते. साहित्यगुणही त्यांच्यात होते. माझ्याशी बोलणाऱ्या बाईवर त्यांची छाप पडावी ह्यात काहीच नवल नव्हते. पण बायका बोलायला लागल्या म्हणजे घरगुती गोष्टी निघायच्याच. या गप्पा झाल्यावर तिने मला विचारले, मुलं किती, केवढी आहेत, तुमच्याशिवाय राहतात का? मीही पण तीच चौकशी केली. बाई उत्तरली, मला मुले नाहीत. खरंच तुमचं लग्न झालं नसेल नाही? छे, माझं लग्न झाल्याला चांगली सहा वर्ष झाली की, ती म्हणाली. उगीच आपण मुलाबद्दल प्रश्न विचारले असे वाटून मी गप्प बसले. थोडा वेळ थांबून बाई आपणहूनच म्हणाली, मी माझ्या नवऱ्याबरोबर राहत नाही. तरीसुद्धा पुढे प्रश्न विचारण्याचा धीर मला होईना. तिलाच काय वाटले कुणास ठाऊक. ती आपली हकीकत पुढे सांगू लागली. माझे आईवडील वारले व माझ्या एका चुलत्याने मला वाढवले. मी मॅट्रिक झाल्यावर माझ्या मनात नसताना सुद्धा त्यांनी माझे लग्न करून दिले. तुमचे यजमान अशिक्षित आहेत होय? मी विचारले. छे छे, ते चांगले M A P H D आहेत, पण माझं मनच त्यांच्याकडे ओढलं जाईना. मी मनात म्हटले, कालिदासानेच मुळी तरुण मुलींना मोकळीक दिली आहे ना. तो काही विलोभनीय नव्हता असे नाही, तिला काही समजत नव्हते असेही नाही, पण तिला तो नाही आवडला झाले, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती. असे म्हणून त्याने नाही का इंदुमतीच्या स्वयंवराचे वर्णन केले? बाई त्या इंदुमतीच्याच परंपरेतली तू. तरी देखील माझे चार पावसाळे जास्त झाले होते. नवऱ्याजवळ न राहणाऱ्या बाईचे जीवन किती कठीण याची जाणीव मला होती. तिच्या आत्मविश्वासाचे थोडे कौतुक आणि तिच्या मुग्धपणाबद्दल थोडी करुणा वाटूनच मी विचारले, लग्न मनाविरुद्ध झाले तरी नवरा जर सद्गुणी व सुशिक्षित असेल तर त्यांचे आपले पटते का नाही हे तरी तुम्ही निदान पाहायचे होते. कदाचित सहवासाने प्रेम उत्पन्न झाले असते. तोही प्रयत्न मी करून पाहिला, ती म्हणाली. काय, त्यांचा स्वभाव चमत्कारिक आहे? मी विचारले. छे, तसे काही नाही, ते फार सुस्वभावी आहेत, शिकलेले आहेत. ती थोडी थांबली, नंतर मान हलवून म्हणाली, त्यांच्या तडफ म्हणून नाहीच, ते फारच गरीब आहेत हो. मी त्यांच्याबरोबर बिऱ्हाड थाटून होते ना, कधी एक अवाक्षर नाही की रागावणे नाही. माझ्या डोक्यात लख्खन प्रकाश पडला. मला माझा वाईचा अनुभव आठवला. मला कोर्टातली केस आठवली.
माझ्या ओळखीचे आणखी एक कुटुंब आठवले. गृहस्थ सुसंस्कृत, विद्वान व रसिक होता. त्याचे ते उदास करुण डोळे, त्याच्या बायकोचा खुला उमदा चेहरा, त्याच्यावर दिसत असलेला आत्मविश्वास, किंचित पुरुषी उद्धटपणा हे आठवले. ते जगात दंपती होते, पण त्यांचे खरे नाते नवरा बायकोचे नव्हते, मित्रमैत्रिणींचे नव्हते, तर माता पुत्राचे होते. कोर्टातली केस सोपी होती. तिचा निकाल समाधानकारकपणे लावता आला. तेथील मंडळी एकमेकांना ओळखून होती, पण मध्यम वर्गाचे सर्वच अर्धवट. माझ्या शेजारी बसलेली तरुणबाई मला विचारित होती, काय हो, आता घटस्फोटाचा कायदा झाला म्हणजे मला नीट काडीमोड मिळेल नाही का? पण माझे मन दुसरेच एक कोडे सोडवण्यात गुंतले होते. वर वर संस्कृतीची आभरणे ल्यालेल्या पण आतून रानटी पौरुषाची पूजा करणाऱ्या ह्या तडफदार तरुणी आणि सुसंस्कृत, शिक्षणाने कोमल मनोवृत्ती झालेले अहिंसक तरुण ह्यांची जोडी एकत्र नांदणार कशी?